चाकणमध्ये मराठा क्रांती मोर्चातील तब्बल 3000 नागरिकांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. ग्रामीण भागातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चामध्ये समावेश होता. शाळा कॉलेजेस सुरू करण्याचं पोलिसांनी आवाहन केलं आहे. दरम्यान कालच्या हिंसाचारानंतर चाकणमध्ये तणावपूर्ण शांतता आहे. चाकणकडे जाणारी जी बस वाहतूक आहे ती यावेळी बंद ठेवण्यात आलेली आहे. काल उसळलेल्या हिंसाचारामध्ये 50 गाड्यांची तोडफोड करण्यात आलेली होती आणि चाकणमधल्या शाळा कॉलेजेसना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. आपण बघतोय चाकणमधली ही दृश्य आहेत. काल चाकणमध्ये अत्यंत तणावपूर्ण अशी सगळी परिस्थिती होती आणि त्यामुळे या भागातली बस सेवा तर पूर्णतः बंद ठेवण्यात आलेली होती, पण शाळा कॉलेजेस सुद्धा बंद ठेवण्यात आलेली होती. आत्ता कुठेतरी चाकणमधली जी परिस्थिती आहे ही थोडीशी निवळताना आपल्याला दिसते आहे. गाड्या या हळूहळू पूर्वपदावर येताना आपल्याला बघायला मिळत आहेत.
आज पूर्ण परिस्थिती नियंत्रणात आहे. चाकण शहर सुरू आहे. सर्व ट्रॅफिक सुरळीत सुरू आहे. शाळा, कॉलेजेस, इंडस्ट्रीज सर्व सुरू आहे आणि पोलीस is fully control. आमचा एक्स्ट्रा फोर्स आलेला आहे बाहेरून, वेगवेगळ्या ठिकाणी फोर्स लावलेला आहे. पेट्रोलिंग फिक्स पॉईंट चालू आहेत. काल आपण ज्या दंगेखोरांनी नासधूस केली त्यांच्यावरती जवळपास 2 ते 3 हजार लोकांच्यावरती आपण जे समाजकंटक लोक आहेत, नॉर्मल जे मराठा क्रांती मोर्चामध्ये सहभागी झालेले लोक नव्हे, पण जे समाजकंटक लोक आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि आपल्याला CCTV footages, DVRs वगैरे मिळालेले आहेत. त्यातून बरेच आरोपी निष्पन्न झालेले आहेत.